सो हे गाईज, welcome to video. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता झाले कॉलेजची तयारी, तर चला जाऊया. तर मित्रांनो, बस आलेली आहे, पण ही बस अजून खाली जाऊन माघारी येणार आहे. तर मी चाललेलो आहे आता खाली. तर मित्रांनो, आलो आहे आता कॉलेजमध्ये. तर आता मी भेटतो तुम्हाला पेपर झाल्यानंतर. तर आज सुद्धा एक टेम्पो थांबला होता, त्यामुळे येतोय आज टेम्पोमधूनच. तर मित्रांनो, आलोय आता मायणीच्या चौकामध्ये. तर चला जाऊया आता घरी. तर मित्रांनो, आता आलोय घरी. तर चला, मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, आता चाललोय गावात, तर चला. तर मित्रांनो, थोडंच काम आहे म्हणून आलोय आता चौकामध्ये. तर मित्रांनो, आता चाललोय फिरण्यासाठी, तर चला. तर मित्रांनो, आता बघू शकता आपण आलेलो आहे तलावात. पण आपण काल गेलतो इथून इकडे रानाकडे, पण आज आपण इकडे नाही जाणार, आज आपण जाणार आहे या वाटेने इकडं. तर चला, तुम्हाला दाखवतो इकडचा व्ह्यू. तर मित्रांनो, आपल्या घराकडं खूप कमी असतात पक्षी, पण इथे बघू शकताय तलावामध्ये खूप चिमण्या वगैरे आहेत इकडं. तर मित्रांनो, बघू शकताय काय व्ह्यू आहे इथला, कारण का इकडं सगळीकडं झाडच झाड आहे ते. तर चला जाऊया, अजून थोडं पुढं जायचं. तर मित्रांनो, बघू शकता इथे एक फार्म हाऊस सुद्धा आहे. आणि हे जे दिसते पोत्यांमध्ये, हे आहे मुरघास, ते जे मशीनसाठी असतो उपयोगी. तर चला जाऊया अजून पुढं. तर मित्रांनो, हा आहे आपल्या तलावाकडे जाण्यासाठी रोड आणि हा आहे मुरुडाकला जाण्यासाठी रोड आणि इकडून आहे मायणीला जाण्यासाठी रोड. आपल्या घरापासून सुद्धा आहे पुढनं, पण आम्ही इकडं मागं आलो आहे. तर चला जाऊया आता इथून माघारी. तर मित्रांनो, बघू शकता इथून काय भारी व्ह्यू येतोय. तर मित्रांनो, आता घेतलेलं आहे इथं ऊस तोडून खाण्यासाठी. तर चला, ऊस खात खात जाऊया आता घरी. तर मित्रांनो, आता आलोय तलावातनं. तर चला, आता चाललोय गावात. तर चला. मित्रांनो, हे बघू शकता, हे आहे आपलं कॉलेज. तर चला, तुम्हाला आतनं दाखव. तर मित्रांनो, हे बघा, असा काय आपल्या कॉलेजचा आतनं व्ह्यू आहे.
तर मित्रांनो, ही आहे कॉलेजची आणि शाळेची इमारत. अशीच तिकडं शेवटपर्यंत आहे. आणि इकडं बांधकाम चालू आहे कन्या शाळेचं. हे आहे एंट्रन्स. हा आहे प्रार्थनेचा स्टेज आणि इथं आम्ही सर्वजण उभा असायचो दहावीपर्यंत. आणि तो जो शेवटचा जो कोपऱ्यात वर्ग दिसतोय तो आमचा दहावीचा वर्ग होता. तर इथं कॉलेजमध्ये मी तनिषला घेऊन आलतो आता. तर असंच म्हणलं फिरावं जरा. तर चला जाऊया आता थोड्या वेळात घरी. तर मित्रांनो, आता आलोय मी. तर चला, मी भेटतो आता तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट सांगा व्हिडिओ कसा वाटतं ते. तर चला, भेटू आपण पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच, बाय.